आता बा प्राडाचा परवा झाला विषय, तसे दोन तीन विषय कोल्हापूरचे महत्त्वाचे. गुळ हा कोल्हापूरला तयार झाला, पण मानांकन घ्यायला दुसरी जण. कोल्हापुरी चप्पल म्हणून नावानं बेळगाव मानांकन घ्यायला आलं, त्याला काय करते? आणि तांबडा पांढरा रस्सा, मटण कोल्हापुरी ह्याचं पेटर्न साहेब आपण घेतलं पाहिजे, नाही तर आपण मागं राहणार. कारण का दुसरं कोणतरी येऊन आपल्यावर, जसं इंग्रजीनं आपल्या भारतावर हे केलं, राज्य केलं, तसं कोणतरी येऊन आपल्या कोल्हापूर राज्य करणार ते नको आहे. ह्यासाठी काय करता येईल जरासं आपल्याला बघायला पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे.
पेटंट घ्यायलाच पाहिजे.
आता चटणी कोल्हापुरी, पण कोणतं तिसरं नाव टाकून आपलं आता प्राडा आहे, कोल्हापुरी चप्पल दिसते डोळ्याला, पण आता काय बोलू शकत नाही, कारण त्यांना TM घेतलं, रजिस्टर केलं आहे, आपण काय करू शकणार? त्याला काय कशी फाईट करता येईल, काय करता येईल? जुने आपल्या राजेघराण्याशी संबंध असले आपल्याकडे लोकं आहेत, त्यांना घेऊन जुने म्हणजे अगदी आम्ही काढायला लावलो आहेत आता, निंबाळकर मॅडम वगैरे आहेत, आर्यमान आहेत, त्यांना सांगून जुनं किती मागंपर्यंत आपल्याकडं महाराजांनी चप्पल घातलं कुठं आहे, कुठलं आहे, मग त्याच्या आधी कोणी बनवलं आहे ते तिथंपासून तांबडा पांढऱ्याचं खानसामा कोण होते, कसं होते, काय होते, त्यांनी कुठल्यापासून तांबडा पांढऱ्याचा उल्लेख आहे, कुठल्या पद्धतीने आहे, ते देखील आम्ही काढायचा प्रयत्न करत आहोत. आता बाळासाहेब ठाकरेंच्यापासून आपल्या राजीव गांधींच्यापासून सगळ्यांना आपण सर्व्हिस दिले. शरद पवार साहेब आले, कुठली आता महेश कोठारे, दादा कोंडकेंचं घर होतं, मेहमूद साहेब येऊन गेले, आले की क्या है कोल्हापूर का स्पेशलिटी, वो क्या है लाल तांबडा क्या है, दिल्यानंतर ते इतकं खुश व्हायचं की मैंने किती खाये नाही, मग इतकं त्यांना मनोभावे आवडायचं की अक्षरशः आजपर्यंत सांगतो साहेब, पुण्या मुंबईला जर समजा कुठल्या अधिवेशन असेल तर कोल्हापूरहून सुकं मटण, मटण लोणचं तयार करून, थॉ करून, ते डीप करून इथनं जातं आहे. कारण जी कोल्हापूरच्या माणसाच्या हातातली चव आहे, बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला, पुण्या मुंबईला हॉटेल्स केले, बरीच लोकं केले, पण कोल्हापूरच्या पाण्याची चव म्हणा किंवा महालक्ष्मीचा आशीर्वाद म्हणा किंवा आपल्या सर्वांचं प्रेम म्हणा, अजून आपलं कोल्हापुरी तांबडा पांढरा मटण टिकून आहे.